नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस आणि आज आपण लाईव्हमध्ये विषय घेतोय सोयाबीन, तूर, कापूस या व इतर पिकांचे योग्य तणनाशक. सोयाबीन, तूर, कापूस, मका, उडीद, मूग, हळद, अद्रक यामध्ये कोणते तणनाशक वापरायचे, कारण तणनाशकाच्या वापराबद्दल अनेक संभ्रम शेतकऱ्यांच्या मनात आहे. तणनाशकांचा योग्य वापर न झाल्यास तणनाशक हे दुधारी शस्त्र आहे. याचा योग्य वापर न झाल्यास फायद्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना नुकसान होऊ शकतं. अनेक तणनाशकांचं प्रमाण वापरण्याची पद्धत शेतकऱ्यांना माहीत नसते, त्यामुळं तणनाशक फवारल्यानंतर त्यांना पाहिजे तसे परिणाम मिळत नाही, परत परत तणनाशक फवारण्याची वेळ येते. एकदा तणनाशक एका पिकामध्ये एखाद्या वेळेस फवारायला ठीक आहे, पण दोन वेळेस तुम्ही जर तणनाशक वापरत असाल, तीन वेळेस तणनाशक वापरत असाल तर निश्चितच आपला खर्च तर वाढतो, पण जमिनीच्या सुपीकतेवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. त्यामुळं तणनाशक वापरण्याची योग्य पद्धत कोणती, कोणत्या पिकामध्ये कोणतं तणनाशक वापरावं, त्याचं प्रमाण किती वापरावं, मिश्र पीक असल्यास कोणतं तणनाशक वापरावं, ही सगळी सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. तर पाहूया तणनाशकांचा योग्य वापर. त्यापूर्वी आपला जो हा सप्ताह आहे कृषी मार्गदर्शन सप्ताह, आपण जे आपल्या पेरणीपूर्वी जे महत्त्वाचे विषय आहे ते सगळेच महत्त्वाचे विषय एका आठवड्यामध्ये घ्यायचं आपण ठरवलं होतं आणि त्यानुसार सोमवार दिनांक वीस मेला आपण सोयाबीनच्या योग्य जाती कोणत्या ते पाहिलं. मंगळवार दिनांक एकवीस मेला सोयाबीन तूर कापसाची बीज प्रक्रिया पाहिली. बावीस मे बुधवारला आज आपण पाहत आहोत सोयाबीन तूर कापसाचे योग्य तणनाशक. उद्या गुरुवार दिनांक तेवीस मेला सद्य परिस्थितीतील भाजीपाला व्यवस्थापन. शुक्रवार दिनांक चोवीस मेला खरीप पिकांचे खत व्यवस्थापन, कोणत्या पिकाला कोणत्या जमिनीमध्ये कोणतं खत द्यायचं. आणि शनिवार पंचवीस मेला आपण पाहणार आहोत खरीप पिकांची योग्य पेरणी पद्धत. सोयाबीनमध्ये अंतर किती ठेवायचं, तुरीत अंतर किती ठेवायचं, कापसामध्ये कोणती पेरणी पद्धत योग्य आहे, आपली जमीन कशी, यानुसार सगळी माहिती आपण या आठवड्यामध्ये घेणार आहोत. कारण हवामान अंदाजानुसार मान्सून हा वेळेपूर्वीच महाराष्ट्रामध्ये दाखल होण्याचा सध्या अंदाज आहे. त्यामुळं आपल्याला कुठलीही गोष्ट आपली चुकायला नको, आपलं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे, यासाठी सर्व माहिती आपण या आठवड्यात घेणार आहोत. तर हे सगळे लाईव्ह आधीचे जर पाहिले नसतील तर आधीचे पहा आणि पुढचे सुद्धा लाईव्ह आपण पाहणं गरजेचं आहे. तर मंडळी, सोयाबीनमधले तणनाशक आपण आधी पाहूया. आधी तण खाई धन ही उक्ती आहे. तण खाई धन ही आपली मराठी म्हण आहे. जर तणांचा प्रादुर्भाव पिकांमध्ये असेल तर मुख्य पिकांना खूप अडचणी होतात. काय होते, तण असल्यामुळं एक तर तण मुख्य पिकासोबत स्पर्धा करते, मग ते सूर्यप्रकाशासाठी असेल, अन्नद्रव्यासाठी असेल, पाण्यासाठी असेल, या सगळ्या गोष्टींसाठी तणाची स्पर्धा ही मुख्य पिकासोबत होते. त्यामुळं आणि तणाला वाढ जास्त असते, मुख्य पीक दबून जाते आणि तण त्याचं जोरात वाढते. त्यामुळं मुख्य पिकाच्या हिस्स्याचे अन्नद्रव्य आणि पाणी तण घेते. जे काय अन्नद्रव्य आपल्या जमिनीत आहे तणाला जास्त प्रमाणात अन्नद्रव्य ते मुख्य पिकापेक्षा त्याच्या हिस्स्याचं जे अन्नद्रव्य ते घेते. मुख्य पिकाच्या हिस्स्याचं किंवा प्रकाश, आपला सूर्यप्रकाश जो असतो त्याच्यामध्ये सुद्धा तण वाटा करून घेते. जर कदाचित तण हे पिकापेक्षा वाढलं जास्त तर सूर्यप्रकाश हा तणाला लागतो, म्हणजे पिकाचा सूर्यप्रकाश सुद्धा तण घेते. त्यानंतर उत्पादनात घट होते. असे अनेक कारणं आहेत. कीड रोग येतात, तणामुळे जास्त कीड येते, रोगसुद्धा काही प्रमाण प्रमाणात तणावर जे येणार आहे ते पिकावर येतात. असे अनेक कारणं आहेत आणि त्यामुळंच तण जर शेतामध्ये असेल तर उत्पादनात घट होते. त्यामुळंच जुन्या आपल्या पूर्वजांनी म्हटलंय तण खाई धन. त्यामुळं आता तणनाशकांच्या वापराचे फायदे आणि तोटे आपण पाहू. आपण तण नियंत्रण करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आपण निंदन करू शकतो. तण तण नियंत्रण करण्यासाठी आपण जैविक तण नियंत्रण करू शकतो. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सखोल माहिती पाहिली आहे. आपण मशागत करून तण नियंत्रण करू शकतो. पाण्याचे पाट क्लिअर ठेवून किंवा बियाण्यासोबत तण तणाचं बी न आल्यामुळं मल्चिंग करून तण नियंत्रण करू शकतो. आणि सगळ्यात सोपा म्हणजे उपाय मजूर लावून तण नियंत्रण करणे किंवा निंदन करणे, आंतरमशागत करणे. पण आजकाल मजुराची उपलब्धता अत्यंत कमी झाली आहे. मजूर असूनसुद्धा काम करण्याची मानसिकता राहिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सोपं वाटतं की बुवा तणनाशक वापरू आणि आपलं तण नियंत्रित करू. माझं म्हणणं असं आहे की एकात्मिक तण व्यवस्थापन केलं पाहिजे. म्हणजे आपण आंतरमशागतीच्या पद्धतीनं, त्यानंतर मजुराकडून निंदन करून तणनाशक आपलं तणाचं नियंत्रण केलं पाहिजे. आणि जर सगळे पर्याय आपल्याकडून होत नसतील तर रासायनिक तणनाशकाचा वापर आपण करायला हरकत नाही. पण रासायनिक तणनाशकाचा वापर करताना आपल्याला त्याचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. तर तणनाशकाचे वापराचे फायदे आणि तोटे. फायदे काय आहे? योग्य वेळेस नियंत्रण करता येतं. बरेच तणनाशकं उगवणपूर्व आहे, तुम्ही आधीच फवारले तर तण आणि पीक दोन्ही उगवायच्या आधीच तणाचं नियंत्रण महिन्या सव्वा महिन्यापर्यंत तण निघत नाही, तोपर्यंत पीक वाढून जातं, पिकाची सावली पडते, त्यानंतर तण जोर कर जोर करत नाही. म्हणजे आपण निंदन कधी करतो की तण उगून आल्यानंतर मग हातात येईल तोपर्यंत ठेवून तोपर्यंत तणाची स्पर्धा होते आता पिकासोबत, त्याचा सूर्यप्रकाश अन्नद्रव्य सगळं घेते. पण तणनाशकं असे आहेत की योग्य वेळी तणांचं नियंत्रण करते, त्याला उगूच देत नाही उगवणपूर्व तणनाशकं, म्हणजेच योग्य वेळीच नियंत्रण करता येते. कमी खर्चात तण नियंत्रण होते. आपण आज मजुरी पाहिली, तीनशे चारशे रुपये एका स्त्री मजुराची मजुरी आहे आणि एका एकराला साधारण निंदन जर करायचं म्हटलं तर सात आठ मजूर लागतात.
आठ जर म्हटलं तर आठ त्रिक चोवीसशे पंचवीसशे रुपये एका एकरासाठी किमान खर्च आपल्याला येऊ शकतो. मात्र बरेच तणनाशकं, स्वस्त तणनाशकं एकरी खर्च कमी येतो, त्यामुळं तण नियंत्रणाचा तणनाशकामुळे कमी खर्चात तण नियंत्रण होते, उत्पादनातील घट टाळता येते. अनेक वेळेस तर आपण जर निंदन करायला उशीर झाला, तणाची स्पर्धा पिकांसोबत झाली तर आपलं उत्पादनात नुकसान होतं. पण तणनाशक जर योग्य वेळी योग्य प्रमाणात योग्य पाण्यासोबत योग्य पंपानं जर वापरलं तर आपण तणाचं योग्य वेळी नियंत्रण केल्यामुळं उत्पादनातली घट आपण टाळू शकतो. आणि मजुरांवर पर्याय सोपा सोपा उपाय, मजुरा मजुरीवर सोपा उपाय. पण याच्यासोबतच तणनाशकाचे काही दुष्परिणाम किंवा तोटेसुद्धा आपल्याला आहेत, ते सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. विपरीत परिस्थितीमध्ये दुसरा इलाज नसेल तर तणनाशकाचा वापर करा, मजूर मिळत नसेल तर तणनाशकाचा वापर करा, तणनाशकाचा अतिरेकी वापर करू नका, कारण तणनाशकाचा अतिरेकी वापर केला तर जमिनीतील सूक्ष्म जीवाणूंची संख्या घटते. आपल्या जमिनीमध्ये करोडो, एका ग्रॅममध्ये करोडो जीवाणू असतात, त्यातले बहुतांश उपयुक्त जीवाणू असतात, काही घातकसुद्धा जीवाणू असतात, काही फॉस्फरस देणारे जीवाणू, पालाश देणारे जीवाणू, झिंक देणारे जीवाणू, डिकम्पोजर जीवाणू असे वेगवेगळे प्रकारचे जीवाणू असतात. आणि तणनाशकामुळं काही जीवाणूंची तिथे संख्या घटते आणि संख्या घटल्यामुळं जमिनीची सुपीकता कमी होते, जमिनीची सुपीकता घटते. तणनाशकाचा अतिरेकी वापर केला, जास्त वापर केला, एकाच पिकामध्ये दोन दोन वेळेस तर तीन तीन वेळेस तणनाशक वापरले तर जमिनीची सुपीकता घटते. काही अशी जमिनी घट्ट होतात, भौतिक गुणधर्म बदलतात. जमिनी आपण पाहिलं असेल, जे शेतकरी रेग्युलर खूप दरवर्षी वर्षातून दोन तीन वेळेस तणनाशक वापरतात त्यांच्या जमिनी घट्ट झाल्या. म्हणजे घट्ट झाल्या म्हणजे काय झालं, जमिनीची भौतिक जमिनीचे जे भौतिक गुणधर्म आहेत ते बदलले आहेत. त्यामुळं हे सगळे तोटे तणनाशकाच्या अतिरेकी वापरामुळे होतात. त्यामुळं तणनाशकाचा शक्यतोवर वापर टाळा किंवा जर त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नसेल तर कमीत कमी तणनाशकाचा योग्य पद्धतीने वापर करा. तणनाशकाचा वापर करताना चुका करू नका, त्याचे नियम पाळा. उगवणपूर्व तणनाशक आणि उगवण पश्चात तणनाशक असतात. काही तणनाशकं म्हणजे दोन प्रकारचे तणनाशकं, एकतर त्याच्या स्वरूपावरून म्हणजे निवडक आणि अनिवडक. निवडकमध्ये त्या पिकासाठी त्याची निवड केलेली असते, त्या उभ्या पिकात किंवा पीक उगवण्यापूर्वी पेरणी झाल्यानंतर ते वापरू शकतात, त्याला म्हणतात निवडक तणनाशकं. आणि अनिवडक म्हणजे त्याला पिकाची किंवा तणाची ओळख नसते, ज्या हिरव्या वनस्पतीवर पडल ते जळल, त्याला म्हणतात अनिवडक तणनाशक. दुसरे तणनाशकाचा प्रकार म्हणजे उगवणपूर्व तणनाशक आणि उगवण पश्चात तणनाशक. तर उगवणपूर्व तणनाशक जे असतात पेरणीनंतर बहात्तर तासाच्या म्हणजे तीन दिवसाच्या आत फवारतात. मात्र उगवण पश्चात तणनाशक हे जे आहेत हे पीक आणि तण दोन्ही उगवल्यानंतर फवारतात, पेरणीनंतर बावीस पंचवीस वीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान फवारतात, त्याला म्हणतात उगवण पश्चात तणनाशके. तर उगवणपूर्व तणनाशकं जे आहेत ते पीक आणि तण निघायच्या आधी म्हणजे तीन दिवसाच्या आत फवारले जातात.
म्हणून पिकाला इथं झटका लागत नाही, कारण पीक उगवलेलं नसतं, बी असतं. मात्र उगवण पश्चात तणनाशक पीक उगवल्यानंतर फवारतो, म्हणून काही प्रमाणात पिकांना इथं झटका लागतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, योग्य वेळी फवारणी होते. आपल्याला तीन दिवसाच्या आत जर फवारलं तर तण निघ निघालेलं नसतं, पीक निघालेलं नसतं, जमिनीत ओलावा असतो आणि योग्य पद्धतीनं योग्य वेळी योग्य प्रमाणात आपल्याला फवारणी होते. मात्र उगवण पश्चात तणनाशक फवारले तर योग्य वेळी ओलावा नसल्यास वेळ चुकते. समजा आपल्याला सोयाबीनमध्ये तणनाशक फवारायचं आहे, वीस दिवसाच्या दरम्यान फवारायचं आहे, दोन तीन दिवस मागे किंवा पुढे. पण समजा तुम्हाला जमिनीत ओलावाच नाही आणि पंचवीस दिवसाचे तीस दिवस पस्तीस दिवस जर झाले तर लगेच सोयाबीनला फुलं लागायला सुरुवात होते. जमिनीत ओलावा नसेल तर तणनाशकं फवारू शकत नाही, म्हणजेच याला लिमिटेशन येतात. उगवणपूर्व तणनाशकं फवारताना लिमिटेशन्स येतात. कापसामध्ये तणनाशक वापरायचं आहे उगवण पश्चात, कापूस हा थोडासा मोठा झालेला पाहिजे, दोन तीन पानाचा असला तर कापसाला झटका लागतो. पण जर कापूस पाच सहा पानाचा वाढेपर्यंत तण सुद्धा तिथं वाढतं. त्यामुळे उगवण पश्चातमध्ये आपल्याला काही बंधनं आहेत जे उगवणपूर्व तणनाशकामध्ये नाही आहेत. तणांची वाढ जास्त झाल्यास कमी प्रमाणात रिझल्ट मिळतात. बरेच तणनाशक असे आहेत की तण फक्त चार पानाचे, उगवण पश्चात तणनाशक आहे, तण चार पानाचं होईपर्यंतच तणाला नियंत्रित करते. मोठं तण झालं तर फक्त पानं जळ जळतात किंवा थोडंसं तणाला शॉक लागतो, पिवळं पडतं, थोडंसं पुन्हा हिरवं होतं. त्यामुळं जर तुम्हाला दोन पर्याय असतील, उगवणपूर्व फवारायचं का उगवण पश्चात फवारायचं, तर मी असं म्हणेल की उगवणपूर्व तणनाशक फवारलेलं आपल्याला जास्त फायद्याचं आहे. आता याच्यामध्ये तणनाशकाचा रिझल्ट का येत नाही, वापरताना काय काळजी घ्यायची? बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात की साहेब आम्ही तणनाशक फवारलं आम्हाला रिझल्ट आले नाही, तणनाशक फवारलं पुन्हा निंदायचं काम पडलं, तणनाशक फवारलं पुन्हा गवत आलं. तर हे असं का होतं? याचं मुख्य कारण म्हणजे तणनाशक फवारणीचे जे नियम आहे ते आपल्याकडून पाळले जात नाही. तणनाशक फवारणीचे काय नियम आहेत? पहिला नियम म्हणजे पेट्रोल पंप वापरायचा नाही. पेट्रोल पंप वापरल्यामुळं रिझल्ट येत नाही, कारण पेट्रोल पंपाला प्रेशर जास्त असतं, जमिनीवर काही तणनाशक पडतं, काही हवेत उडून जातं, हवेत गेलेलं विघटित होतं. त्यामुळं वापरताना काय काळजी घ्यायची, साधा किंवा चार्जिंगचा पंप वापरावा, पेट्रोल पंप तणनाशकासाठी वापरू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकरी कमी पाणी वापरल्यानं बरेच शेतकरी चार नाही तर पाचच पंप वापरतात, म्हणजे साठ सत्तर किंवा ऐंशी लिटर पाणी वापरतात. पण तणनाशकाचे उत्तम रिझल्ट येण्यासाठी एकरी किमान दीडशे लिटर पाणी वापरलं पाहिजे, म्हणजे पंधरा लिटरचे दहा पंप तणनाशकाचे फवारले गेले पाहिजे. तिसरी गोष्ट, गढूळ पाणी वापरल्यानं रिझल्ट येत नाही, त्यासाठी स्वच्छ पाणी वापरा. चौथी गोष्ट, फवारणीचे नोझल वापरल्यानं कट नोझल किंवा तणनाशकाचे नोझल वापरा.
जे फवारणीचे नोझल असतात त्याचा गोल फवारा चालतो आणि मग आपण असं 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 तणनाशक फवारतो. तसं न करता कट नोझल, त्याला म्हणतात फ्लड फॅन किंवा फ्लड जेट नोझल, त्याचा उलट्या व्ही सारखा फवारा चालतो. मी तुम्हाला पुढे व्हिडिओ आहे त्याच्यानुसार दाखवतो, ते मला ते खूप आवडेल, ते चांगलं हे आहे. तर तणनाशक फवारताना शक्यतो फ्लड फॅन किंवा फ्लड जेट म्हणजे कट नोझल वापरा, तणनाशकाचा नोझल वापरा, त्याच्या उलट्या व्ही सारखा फवारा चालेल. आपल्याला पाहिजे तेवढी जागा तुम्हाला बरोबर ॲडजस्ट करता येईल. दीड फुटाचा फट घ्यायचा का दोन फुटाचा फट घ्यायचा, एकावर एक तणनाशक पुन्हा जाणार नाही, तणनाशक फवारताना जागा सुटणार नाही, त्यामुळे शक्यतो कट नोझल वापरा. ओलावा कमी असल्यानं तणनाशकाचे रिझल्ट येत नाही, त्यासाठी वापरताना काय काळजी घ्यायची, योग्य ओलाव्यातच तणनाशक फवारावे. या तुम्ही पाच गोष्टी जर केल्या तर तणनाशकाचे तुम्हाला उत्कृष्ट रिझल्ट येतील, पुन्हा पुन्हा तणनाशक फवारण्याची गरज पडणार नाही. आता आपण पाहूया सोयाबीनसाठी उगवणपूर्व तणनाशके. उगवणपूर्व उगवण पश्चात दोन्ही आहे, तर तुम्हाला कोणतं वापरायचं ते तुम्ही बघा. उगवणपूर्व म्हणजे पेरणीनंतर बहात्तर तासाच्या आत, तीन दिवसाच्या आत पेरणीच्या मागेच लगेच फवारू शकता. पेरणी यंत्राला सुद्धा ड्रम लावून फवारू शकता, पेरणी यंत्रावर माणूस बसून लगेच मागं फवारू शकता किंवा दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी. तर त्यासाठी आपल्याला उत्तम पर्याय आहे अमोनी. आपलं बुस्टरचं अमोनी डायक्लोसुलॉम एटी फोर पर्सेंट आहे, त्याच्यात फक्त बारा पॉईंट चार ग्रॅम, म्हणजे जमिनीसाठी सुद्धा जास्त हानिकारक नाही. बारा पॉईंट चार ग्रॅम अमोनी प्रति एकर. तर याच्यामध्ये तुम्हाला उगवणपूर्व तणनाशक असल्यामुळं पेरणी झाल्यानंतर तीन दिवसाच्या आत तुम्ही फवारू शकता. जे तणाचं बी आहे जे पुढच्या एक महिन्यापर्यंत उगवणार आहे ते बी उगवल्याबरोबर त्याला मारण्याचं काम हे अमोनी करतं. अमोनी किंवा तुम्हाला नाहीच अमोनी मिळालं तर स्ट्रॉंग आर्म नावाचं तुम्ही तणनाशक घेऊ शकता. मात्र अमोनी बाजारात सगळीकडे उपलब्ध आहे. यावेळी जर उगून आलेलं तण असेल, काही तण आपण पेरणी करायला उशीर झाला, उद्या पेरणी करायची, पाऊस आला, पुन्हा दोन तीन दिवस लांबलं तर काही तण उगून येतं. मग असं उगून आलेल्या तणासाठी शेतकरी ग्लायफोसेट वापरतात. ग्लायफोसेट एक तर महाग आहे, जमिनीसाठी तेवढं सेफ नाही आहे आणि मुळापर्यंत तण जळायला त्याला वेळ लागतो. त्याच्याऐवजी ओंडो पॅराकॉट डायक्लोराईड तुम्ही उगवणपूर्व तणनाशकासोबत वापरू शकता. या ओंडोमध्ये पॅराक्लॉट डायक्लोराईडमध्ये अठ्ठेचाळीस तासाच्या आत कवळं तण जर असेल तर पूर्ण मरून जातं. तर हा एक पर्याय तुम्हाला चांगला पर्याय आहे अमोनी, आणि उगून आलेलं तण असेल तर पन्नास मिली त्यासोबत ओंडो घ्या. नाही तर मग झिलर पेंडॅमेथिलिन thirty eight point seven percent हे झिलर सी एच जे आहे याच्यामध्ये आहे पेंडॅमेथिलिन. इतर कंपन्यांचं सुद्धा टाटा पनेडा किंवा स्टॉम्प एक्स्ट्रा नावानं आपल्याला हे पेंडॅमेथिलिन मिळेल. बुस्टरचं जर घेतलं तर झिलर नावानं येईल. हे तणनाशक तुम्ही सातशे मिली प्रति एकर, पेंडॅमेथिलिन सातशे मिली प्रति एकर, झिल्लर टाटा पनेडा किंवा स्टॉम्प एक्स्ट्रा नावानं आहे, तर हे सातशे मिली प्रति एकर तुम्ही पाऊस पडण्यापूर्वी सुद्धा जर ते फवारलं व्यवस्थित आणि आठ दहा दिवसाच्या आत पाऊस पडला तरी चालतं, किंवा पेरणी झाल्याबरोबर तण आणि पीक उगवण्याच्या आधी तीन दिवसाच्या आत फवारलं तरी चालतं. फक्त कोरड्यात फवारायचं असेल तर दहा दिवसाच्या आत तिथं पाऊस आला पाहिजे. याचंसुद्धा मग तुम्ही हे सोयाबीन तूर असलं तरी चालतं, हे कापसात वापरतात, हे अनेक पिकामध्ये पेंडेमेथिलिन तुम्ही वापरू शकता. उगून आलेल्या तणांसोबत जर तण जर असेल तर त्यासाठी ओंडो, झिलर असो का ओमनी अमोनिया असो, त्यासोबत ओंडो तुम्हाला वापरायचं आहे. तर हे उगवणपूर्व तणनाशक आहेत, उगवण पश्चात सुद्धा तणनाशक आहेत, पण उगवणपूर्व तणनाशकाचे मी आधी सांगितले त्याप्रमाणे आपल्याला फायदे होऊ शकतात. जर याच्यात तूर असेल, झिलर असेल तर सातशे मिलीच एकरी प्रमाण वापरा, पण अमोनी जर तुम्हाला वापरायचं असेल आणि तूर आणि सोयाबीन मिश्र पीक असेल तर बारा पॉईंट चार ग्रॅम सोयाबीनच्या एका एकरात न वापरता हे सव्वा एकरात वापरा. त्याचे दहा पंप एका एकरात करतो तर त्याच्याऐवजी तुम्हाला बारा पंप करा आणि एक एकर दहा गुंठे वगैरे असं तुम्हाला त्यात वापरावं लागेल. कारण तुरीसाठी हे तणनाशक तशी शिफारस नाही, पण डोस जर थोडासा वीस पंचवीस टक्क्यानं कमी केला फवारणीला तर तूर मिश्र पीक असताना सुद्धा हे तणनाशक काम करतं. पण जर तुम्ही बारा पॉईंट चार ग्रॅमच एका एकरात तूर आणि सोयाबीनमध्ये वा वापरलं तर तुरीला थोडासा झटका याच्यापासून बसू शकतो. त्यामुळं एका एकराचं सोयाबीनचं तणनाशक तूर मिश्र पीक जर असेल तर तुम्ही ते सव्वा एकरात वापरू शकता आणि झिलर जे आहे ते मात्र सातशे मिली प्रति एकर तूर असलं तरी वापरू शकता. त्यानंतर उगवण पश्चात तणनाशकं बरेच आहेत, मग त्यात परशूट आहे तीनशे मिली प्रति एकर, ओडिसी आहे चाळीस ग्रॅम प्रति एकर, साकेत आहे आठशे मिली प्रति एकर. हे फक्त सोयाबीन असलं तर, आणि त्याच्यात उडीद मूग किंवा तूर जर असेल तर हे एका एकराचं तणनाशक जे आहे हे तूर उडीद मुगाला सव्वा एकरासाठी तुम्ही वापरू शकता. मिश्र पीक असलं तरी किंवा फक्त उडीद मूग किंवा तूर सोल पीक असेल तरी सोयाबीनचं तणनाशक एक एकराचं तणनाशक या पिकांसाठी सव्वा एकरात वापरू शकता. आता काही सोयाबीनचे असे तणनाशक आहेत की ते तुरीमध्ये जमत नाही किंवा तूर सोयाबीन मिश्र पीक असेल तर जमत नाही. त्यामध्ये क्लोबेन आहे, फ्युजिफेक्स आहे आणि एरिस हे तणनाशक तूर मिश्र पिकात वापरू नये. हे झालं सोयाबीन आणि तुरीचे तणनाशक. अमोनी वापरलेलं क्षेत्र पहा, इथं सोयाबीनची लागवड केलेली आम्ही मुद्दाम उन्हाळ्यात म्हणजे आता या एप्रिल महिन्यामध्ये पाणी देऊन सोयाबीनची लागवड केली, तिथं पाणी दिलं, इथं अमोनी फवारलेलं आहे आणि हे अमोनी न फवारलेलं क्षेत्र आहे. मुद्दाम ट्रायल घेण्यासाठी आम्ही याच्यामध्ये काही ज्वारीचे दाणे टाकले, काही तुमच्या उडदाचे दाणे, काही मुगाचे दाणे, काही आपल्या दुसरे काही धान्य आहे, मका आहे असं, आणि गाजर गवत त्या शेतातच भरपूर होतं. अशा ठिकाणी आम्ही अमोनीचं ट्रायल घेतलं तर आम्हाला स्पष्ट दिसलं की इतका हा सरळ सरळ कंट्रोल आहे. बघा याचे फोटो तर याचे तुम्हाला फवारणी करतानाचे सुद्धा फोटो तुम्हाला दाखवतो. आता हा फवारणीचा व्हिडिओ, हा याला कट नोझल म्हणतात, फ्लड फॅन किंवा फ्लड जेट नोझल. याचा उलट्या व्हीसारखा फवारा चालतो. तुम्ही व्हिडिओ जर पाहिला तर बरोबर तुम्हाला समजेल की जेवढं क्षेत्र घ्यायचं तेवढं आणि फड्यासारखा उलट्या व्हीसारखा त्याचा तुम्हाला फवारा चालेल.
बघा, जेवढं यांनी थोडंसं वर पकडलंय, थोडंसं खाली पकडलं तर बरोबर जेवढं पाहिजे तेवढ्याच या सरीच्या या टोक वरंब्यापर्यंत आणि तिकडं त्या वरंब्यापर्यंत फवारणी करू शकतात. त्यासाठी फ्लड फॅन किंवा फ्लड जेट किंवा कट नोझल वापरा. कापूस उगवणपूर्व आणि उगवण पश्चात तणनाशक. कापसासाठी एक सुंदर तणनाशक आपण हेक नावाचं बुस्टरचं हेक हे बाजारात आणलंय. हे हेक किंवा तुमचं गोदरेजचं आपलं हेक किंवा हिटवीड तीनशे मिली प्रति एकर, एका एकराला तीनशे मिली. दहा पंप जर झाले तर एका पंपाला तीस मिली हे तुम्ही वापरू शकता. हे उगवणपूर्व वापरलेलं जास्त चांगलं. बऱ्याच शेतकऱ्यांना हेच माहीत नाही की हे तणनाशक आपण उगवणपूर्व वापरू शकतो. हेक हे तणनाशक किंवा हे पायरिथोबॅक सोडियम घटक असलेलं हिटवीड हे तणनाशक तीनशे मिली प्रति एकर तुम्ही उगवणपूर्व वापरू शकता. जर तुम्ही पाऊस पडल्यानंतर लागवड केली तर तीन दिवसाच्या आत वापरा, किंवा धूळ पेरणी केलेली असेल तर पाऊस पडल्यानंतर तीन दिवसाच्या आत जर तुम्ही तणनाशक वापरलं, कापूस उगवण्याच्या आधी जर तणनाशक तीन दिवसाच्या आत वापरलं तर साधारणतः महिन्यापर्यंत, एक महिना सव्वा महिन्यापर्यंत गोल रुंद पानाचे आणि काही गवतवर्गीय तणसुद्धा हे तणनाशक उगू देत नाही. तर हे हे तणनाशक आहे. उगवणपूर्व लागवडीनंतर किंवा धूळ पेरणी केल्यास पाऊस पडल्यानंतर तीन दिवसाच्या आत, उगवण पश्चात कापूस. आता हेच तणनाशक उगवणपूर्वही काम करतं, म्हणजे कापूस उगवायच्या आधी सुद्धा काम करतं आणि शक्यतोवर याला कापूस उगवायच्या आधी वापरलेलं जास्त चांगलं. तीनशे मिली प्रति एकर जमिनीत ओलावा असताना. आणि जर तुम्हाला जाय शक्य झालं नाही, उगवण पश्चात वापरायचं असेल तर मात्र कापूस दोन चार पानाचा असताना वापरू नका. कापूस थोडा मोठा होऊ द्या, पाच सहा पानाचा होऊ द्या आणि तण तीन चार पानाचा असू द्या, तेव्हा सुद्धा तुम्ही उगवण पश्चात सुद्धा हे तणनाशक वापरू शकता. तर याच्यामध्ये हे फवारताना काय काळजी घ्यायची, जमिनीत योग्य ओलावा असताना फवारावे, आंतरपीक नसावं, तूर आणि कापूस जर असेल तर तुरीचे पाटे तुम्हाला सोडून द्यावे लागतील. एकरी योग्य प्रमाण हे साधारणतः तीनशे मिली आपल्याला वापरायचं आहे. दहा पंप जर झाले तर एका पंपाला तीस मिली वापरायचं आहे. याला कट नोजल वापरा, गढूळ पाणी वापरू नका, एकरी पाणी दीडशे लिटर वापरा. आणि उगवण पश्चात कापसाची योग्य वाढ म्हणजे पाच सहा पानापेक्षा कापूस मोठा असावा, तण तीन चार पानापेक्षा मोठा असावं. हे कापसाचं तणनाशक हेक नावाचं आहे. आता हे पहा, हे कापसामध्ये कापसामध्ये सुद्धा आपण ट्रायल घेतलेले आहे हेकच्या. हे न वापरलेलं क्षेत्र आहे, हे वापरलेलं क्षेत्र आहे. याच्यात एकदम क्वचित कुठंतरी तुम्हाला तण दिसतं, कारण खूप जास्त तणाचं शेत आहे. इथं न वापरलेलं आहे आणि इथं वापरलेलं आहे, त्यामुळं हे सुद्धा तुम्हाला तणाचं खूप चांगलं नियंत्रण करतील. इतर पिकांबद्दल तुमचं मक्यामध्ये पेरणीनंतर परंतु पीक उगवण्याचे आधी अट्राझिन तुम्ही वापरू शकता एक किलो, किंवा टिंझर नावाचं तणनाशक आहे तीस मिली अधिक अट्राझिन पाचशे ग्रॅम हे वापरू शकता, किंवा लावडीस एकशे पंधरा मिली अधिक अट्राझिन पाचशे मिली हे मक्यासाठी तणनाशक आहेत. हळद अद्रकामध्ये लागवड नंतर परंतु पीक उगवण्याचे जमिनीच्या आधी व बाहेर कोंब यायच्या आधी तुम्ही पॅराकॉट डायक्लोराईड ओंडो जे आहे आपलं हे तणनाशक हे वापरू शकता. पॅराकॉट डायक्लोराईड पन्नास मिली पंधरा लिटर पाण्यासाठी. बरेच शेतकरी ग्लायफोसेट पण वापरतात, पण ग्लायफोसेट आणि पॅराकॉट या दोनमध्ये मी निश्चित सांगेल किंवा तुम्हाला ग्लायफोसेट हे जमिनीसाठी सुद्धा पाहिजे तेवढं सेफ नाही आहे, वापरायचं तुम्ही वापरा, इलाज नसेल तर. जर कोवळं तण असेल, बारीक तण असेल तर त्याला आपलं पॅराकॉट स्वस्तही आहे, जमिनीसाठी एवढं घातकही नाही आणि त्याचं परिणामकारकतासुद्धा चांगली आहे. <clears throat> ऊसामध्ये तुम्ही मेट्रीब्युजिन वापरू शकता चारशे ग्रॅम प्रति एकर, टाटा मेट्री किंवा सेंकॉर त्याचं नाव आहे, किंवा निवडक रुंद पानाच्या तणासाठी टू फोर डी किंवा तमर वापरू शकता. आणि अनिवडक तणनाशक वापरायचं असेल तर पिकावर न पडता ग्लायफोसेट ग्रेटा एकाहत्तर किंवा ग्रेटा एक्केचाळीस हे तणनाशक वापरू शकता. तर मंडळी हे सगळं तणनाशकाबद्दलची माहिती. आता राहिलेले व्हिडिओ जे दोन तीन आपले आहे शनिवारपर्यंत, गुरुवार शुक्रवार शनिवार, हे सुद्धा अवश्य पहा आणि आपलं खरीपाचं पूर्ण नियोजन व्यवस्थित करून घ्या. धन्यवाद.